राज्यसभेच्या 12 जागांसाठी नुकतीच पोटनिवडणूक पार पडली. राज्यसभेत भाजपचं स्थान मजबूत झालं असून एनडीए आघाडीकडे आता पूर्ण बहुमत आहे. राज्यसभेत भाजपाचे 9 उमेदवारांची बिनविरोध निवड झाल्यानंतर आता त्यांची संख्या 96 वरती पोहोचली आहे. राज्यसभेच्या 12 जागांसाठी नुकतीच पोटनिवडणूक पार पडली. या सर्व उमेदवारांची बिनविरोध निवड झाली. 12 पैकी एनडीएला 11 जागा तर काँग्रेसला 1 जागा मिळाली. त्यामुळे राज्यसभेत भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. राज्यसभेतील एनडीएची सदस्य संख्या आता 115 वर पोहोचली असून एकट्या भाजपचे 96 सदस्य आहेत. राज्यसभेत भाजपचं स्थान मजबूत झालं असून एनडीए आघाडीकडे आता पूर्ण बहुमत आहे. आता राज्यसभेत कोणतेही विधेयक मंजूर करून घेताना मोदी सरकारला फार अडचणी येणार नाही. निवडणूक आयोगाने राज्यसभा पोटनिवडणुकीची घोषणा केली होती. त्यासाठी 3 सप्टेंबरला मतदान तर 21 ऑगस्ट पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार होते. अर्ज मागे घेण्यासाठी 27 ऑगस्ट ही तारीख ठरवली होती. निवडणूक पार पडण्याआधी सर्व सदस्यांची बिनविरोध निवड झाल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे. राज्यसभेचे संख्याबळ 245 आहे. यात 8 जागा रिक्त आहेत. यात जम्मू काश्मीरच्या 4 जागांचा समावेश आहे. राज्यसभेच्या 12 जागांमध्ये भाजपाचे 9 आणि सहकारी पक्षाचे 2 सदस्य बिनविरोध झाले. काँग्रेसकडून अभिषेक मनु सिंघवी यांनी राज्यसभेची निवडणूक जिंकली आहे. राजस्थानमधून भाजपाचे रवनीत सिंह बिट्टू, हरियाणामधून किरण चौधरी, मध्य प्रदेशातून जॉर्ज कुरियन आणि बिहारमधून मनन कुमार मिश्रा यांची बिनविरोध निवड झाली. बिहारमधून एनडीएचा भाग असलेल्या राष्ट्रीय लोक पार्टीचे नेते उपेंद्र कुशवाहा देखील विजयी झाले आहेत. राज्यसभेत भाजपाचे 9 उमेदवारांची बिनविरोध निवड झाल्यानंतर आता त्यांची संख्या 96 वरती पोहोचली आहे. सरकारी घटक पक्षांचे 16 खासदार अशी राज्यसभेत एनडीएची संख्या 112 इतकी झाली आहे. 6 मनोनीत आणि एका अपक्षाच्या समर्थनाने बहुमताचा आकडा गाठला आहे. बहुमताचा आकडा गाठण्यासाठी 119 सदस्यांची गरज असते. आता एनडीएला कोणतंही विधेयक मंजूर करून घेण्यासाठी बीजेडी, वायएसआर काँग्रेस, बीआरएस आणि एआयएडीएमके वर अवलंबून राहावं लागणार नाही. JDU, NCP, JDS, RPIA, Shiv Sena, RLD, RLM, NPP, PMK, Tamil Maanila Congress आणि UPPL हे पक्ष एनडीए सोबत आहेत.